भारताच्या काश्मीर या ठिकाणी पहलगाम येथे अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करून 27 निर्दोष पर्यटकांना क्रूर हत्या केली. त्याचा निषेध म्हणून संपूर्ण भारतामधून या पाकिस्तानला प्रतिउत्तर द्या म्हणून या ठिकाणी जनतेतून मागणी जोर धरत होती. गृहमंत्री अमित शाह तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढाकार घेऊन काल रात्री सुमारे 1च्या सुमारास पाकिस्तान आणि पाकिस्तान पुरस्कृत काश्मीर या परिसरामध्ये 9 ठिकाणी भारतीय लष्कराने विमानिक हल्ले केलेले आहे. आणि या संदर्भात परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्या कार्यालय परिसरात आणि जल्लोष व्यक्त करण्यात आला. नुकतंच या ठिकाणी फटाकडेबाजीची आतिषबाजी करण्यात आलेली. काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहे. या मंडळीचं काय म्हणणं आहे ते पाहायचं आपल्याला.
भारतीय पर्यटकावर जो हल्ला झाला आणि त्यामध्ये आमच्या महिला भगिनींना वेगळं करून फक्त पुरुषांना एकत्र केलं, त्यांचा धर्म विचारला आणि त्यांना गोळ्या घातल्या. आणि म्हणूनच आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी काल तो बदला त्यांचा घेतलेला आहे आणि भारताच्या बाजूला जे काही दहशतवादी हल्ले करण्यासाठी त्यांचे जे तळ होते त्या 9 तळावर भारतीय सैनिकांनी हल्ला करून ते तळ उद्ध्वस्त केलेले आहेत. आणि आमच्या मातेचं जे कुंकू असतं त्याला आपण सिंदूर म्हणतो आणि ते सिंदूर ज्या महिलांनी गमावलं होतं आणि म्हणूनच या कालच्या ऑपरेशनला सिंदूर, ऑपरेशन सिंदूर असं नाव देऊन आमच्या माता भगिनींचा जो सिंदूर गेला होता त्याचा बदला पंतप्रधान मोदीजी यांनी घेतलेला आहे. आणि म्हणूनच आम्हाला त्यांचा गर्व आहे की त्यांनी तात्काळ बदला घेऊन आमच्या माता भगिनीला जे दुःख झालं होतं त्या दुःखाला कुठेतरी थोडा विसर पडेल बदला घेतल्यामुळे. आणि निश्चितच भारत आता पहिला भारत राहिला नाही, तर हा माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या काळातील भारत आहे असं आमच्या सैनिकांनी दाखवून दिलेलं आहे.
पहलगाम इथे जे हमला झाला होता त्यावेळेस आपले 27 बांधव ठार झाले होते. त्यावेळेस आपल्या बऱ्याच माता भगिनींचं कुंकू पुसलेलं गेलं होतं. त्यामुळे भारताचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब व आपले अमित भाई शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह अजित डोवालजी आणि असे बरेच जे आपले भारतीय सैनिक आहेत, यांनी जे पाकव्याप्त काश्मीरमध्ये 9 ठिकाणी अतिरेक्याच्या कॅम्पवर हमले करून जवळपास 90 अतिरेक्यांना यमसदनी पाठवलं आणि जे आमच्या माता भगिनीवर जे दुःख कोसळलं होतं त्याचा परिपूर्ण बदला घेतला ऑपरेशन सिंदूर या नावाने. त्याबद्दल आम्हाला आनंद झाला आहे आणि आम्ही भारताचे पंतप्रधान मोदी साहेब यांना धन्यवाद देतो. त्याकरता आम्ही हा आनंद साजरा केला आहे. अमित भाईजी शहा व भारतीय लष्कर, तर तिन्ही विभाग आपल्या लष्कराचे, त्यांनी जे अतुलनीय शौर्य दाखवलं आणि 90 अतिरेक्यांना यमसदनी पाठवलं, त्यासाठी भारतातील प्रत्येक धर्माचा, जातीचा नागरिक हा भारतीय लष्कर सरकार सोबत आहे अशी यावरती मी शाश्वती देतो.
आपण बघितलं की या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळींनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितलेले आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा तसेच या ठिकाणी भारतीय सैन्याने शौर्य कार्य केलेलं आहे. पाकव्याप्त असलेल्या काश्मीर असो किंवा पाकिस्तान असो, या ठिकाणी जे अतिरेक्यांचं ज्या ठिकाणी ठिकाण होता त्या ठिकाणी रात्री 1च्या सुमारास हल्ला करून या ठिकाणी त्यांना प्रत्युत्तर देण्यात आले. त्यामुळे संपूर्ण भारतातून या कारवाईचा या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण बघितलं तर यापूर्वी देखील पुलवामा हमला असेल किंवा इतर विविध ठिकाणी पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी हल्ला करून भारतामध्ये अशांतता कशी पसरता येईल यासाठी कार्य करत आहेत. त्यामुळे पाकिस्तानला धडा शिकवा म्हणून जनसामान्यातून मागणी जोरोजोरात होती आणि त्यामुळे या ठिकाणी भारताने प्रत्युत्तर दिलेले आहे आणि येणाऱ्या काळात देखील या ठिकाणी भारताच्या वतीने याच्यापेक्षा मोठे हल्ले करण्यात येणार आहे. त्यामुळे पाकिस्तानने लवकरात लवकर सावरण्यात यावं. आमच्या छत्रछायाखाली जो या ठिकाणी अतिरेकी कारवाई करतो तर त्यांनी एक लक्षात ठेवावं, भारत हा बलाढ्य देश आहे. जगातील संपूर्ण जग देखील आमच्या समोर नसले तरी चालेल, परंतु आम्ही प्रतिउत्तर देण्यासाठी भारत देश हा सक्षम आहे. त्यामुळे पाकिस्तानने त्वरित या ठिकाणी लवकरात लवकर आपल्या अतिरेकी ज्या कारवाई आहे ते थांबवावं, नसता येणाऱ्या काळात भारताकडून या ठिकाणी साडेतोड उत्तर देण्यात येईल असं भारताकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही जी कारवाई झाली त्या कारवाईमध्ये संपूर्ण सर्वसामान्य जनतेसह विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी पक्ष असेल, राजकीय पुढारी असेल, सर्वांकडून स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात भारतीय सैन्य आणि भारत सरकार जो पण निर्णय घेईल त्याच्यासोबत पूर्ण भारतीय नागरिक पाठीशी राहणार असल्याची ग्वाही यावेळेस बोलताना अनेक मान्यवर मंडळींनी व्यक्त केलेलं आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.